श्री स्वामी समर्थ. उद्या 15 सप्टेंबर सोमवारी उद्या आलेली आहे अविधवा नवमी तिथी. पितृपक्षामध्ये ही तिथी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. अविधवा नवमी हा एक अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी आपल्या घरातील शत्रुबाधा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष नष्ट करण्यासाठी, घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी, तसेच आपल्या घराची प्रगती होण्यासाठी, आपल्या पतीची प्रगती होण्यासाठी, पतीची प्रत्येक संकटापासून संरक्षण होण्यासाठी, रक्षण होण्यासाठी उद्याच्या दिवशी सर्व सवाष्ण महिलांनी व्रत करायचा आहे आणि एक उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी कावळ्याला खाण्यासाठी एक वस्तू ठेवायची आहे. कावळा जो आहे तो आपल्या पूर्वजांच्या आत्म्यांचा दूत मानला जातो. कावळ्याला आपण जे काही खायला देतो तर ते प्रत्यक्षात आपल्या पितरांपर्यंत पोहोचली जाते असं मान्यता आहे. त्यामुळे तुमचे पित्र तुमच्यावर प्रसन्न होऊन तुम्हाला कृपा आशीर्वाद देतात आणि तुमच्या घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते. घरामध्ये जे काही पितृदोष असेल ते देखील नष्ट होण्यासाठी मदत होते. तर उद्या सोमवारी अविधवा नवमीच्या दिवशी आपल्याला व्रत कसे करायचे आहे आणि कावळ्याला कोणते पदार्थ खाऊ घालायचे आहे हा पूर्ण इन डिटेल व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. व्हिडिओची लिंक खाली दिलेली आहे, लिंकवर क्लिक करा आणि पूर्ण व्हिडिओ पहा, जेणेकरून योग्य माहिती तुम्हाला मिळेल. श्री स्वामी समर्थ.